ही कहाणी आहे एका अभिनेत्रीची. तिची वयाच्या केवळ चोवीसाव्या वर्षी हत्या झालेली होती. तिच्याबरोबर ती तिच्या आईची सुद्धा हत्या झाली होती आणि दोघींच्या बॉडी बाथरूममध्ये एकमेकींवरती टाकण्यात आलेल्या होत्या. अत्यंत वेदनादायी हत्याकांडाची घटना आज आपण बघणार आहोत. त्या दुर्दैवी अभिनेत्रीचं नाव आहे अभिनेत्री राणी पद्मिनी. नमस्कार. आजची स्टोरी सुरू करण्यापूर्वी आपल्या डी एस डी अर्थजागृती हे जे चॅनल आहे त्या चॅनलवरती आज मी जो व्हिडिओ टाकला आहे तो आहे, आपण इतकं कष्ट करतो, काम करतो, त्रास सहन करतो, तरीसुद्धा आपल्या पैशाची कडकी का असते, आपल्याकडे पैसा पुरत का नाही, मग आपल्या पैशाला गळती कशी लागते, कुठं लागते आणि आपण पैसा कसा वाचू शकतो, हे थोडक्यामध्ये मी त्या व्हिडिओमध्ये मांडलेलं आहे. तर तो व्हिडिओ, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ती तुम्ही जरूर पाहू शकता. आणि त्याच्यानंतर पुढचा येणारा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी मी काय काय कामं आत्तापर्यंत केली होती आणि मी काय करू शकतो. म्हणजे कधी क असं बऱ्याच वेळा होतं बरं का की आपण काहीतरी काम करतो, नोकरी करतो, अचानकपणे जर समजा आपली नोकरी गेली, काम गेलं, तर आपण करणार काय? तर हा विचार मी सुद्धा करतो की मा माझं जर सगळं सगळं माझं काम गेलं, मला कामावरून काढून टाकलं, नोकरी गेली, व्यवसाय बंद पडला, मी करणार काय? तर मी काय करू शकतो आणि आपण काय करू शकतो याच्यावरती तो व्हिडिओ बनवलेला आहे. आणि याच्यानंतर तिसरा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे आणि तो आहे माझा यूट्यूबचा जीवन प्रवास. म्हणजे मी यूट्यूबला सुरुवात कशी केली आणि कशा पद्धतीनं ती वाटचाल केली थोडक्यामध्ये मांडलेला आहे. पण त्या व्हिडिओवरती तुम्ही कमेंट केल्यानंतर मी कमेंटवरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे, तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर एक, दोन आणि तीन व्हिडिओ, आज एक व्हिडिओ, उद्या एक व्हिडिओ, परवा एक व्हिडिओ, असे तीन व्हिडिओ अर्थजागृती चॅनलवरती मी टाकणार आहे. तर ते तीनही व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा, कारण त्याच्यातनं काही वेगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील, शिकायला मिळतील. आणि त्या अर्थजागृती चॅनलची लिंक जी आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. माझी विनंती आहे की त्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण त्याच्यामधून आपल्याला पैशाच्या बाबतीतलं ज्ञान आहे ते मिळण्यासाठी मदत होईल. तर आता आपल्या या आजच्या स्टोरीला सुरुवात करूया. राणी पद्मिनी यांचा जन्म जो आहे तो जन्म एकोणीसशे बासष्टमध्ये मद्रास म्हणजे आताचं चेन्नई या ठिकाणचं अन्नानगर या भागामध्ये झालेला होता. आता राणी पद्मिनी ही एकुलती एक मुलगी होती. त्यांचं एक सुशिक्षित कुटुंब होतं. वडील नोकरीला होते आणि आई जी आहे, आईचं नाव आहे इंद्रकुमारी किंवा इंद्रा. तर ती जी आई आहे ती दिसायला अत्यंत देखणी होती आणि तिचं स्वप्न होतं की मला चित्रपटात यायचं आहे, चित्रपटात अभिनय करायचा आहे, पण काही सामाजिक मर्यादा त्या काळातल्या तिला होत्या आणि त्याच्यामुळे ती आई इंदिरा किंवा इंद्रकुमारी ही अभिनेत्री होऊ शकली नाही. आणि म्हणूनच तिनं आपल्या मुलीनं अभिनेत्री व्हावं अभिनेत्री व्हावं याच्यासाठी ती प्रयत्न करत होती. आता अगदी लहान वयात त्या आईचं लग्न झालेलं होतं, नंतर कौटुंबिक जबाबदाऱ्या आल्या होत्या आणि त्यामुळे तिनं आपल्या सगळ्या स्वप्नांवर पाणी सोडलं होतं आणि तिला जी मुलगी जन्माला आली त्या मुलीकडून तिनं हे स्वप्न पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न सुरू केलेला होता, असा निर्धार तिनं केलेला होता. आता राणी पद्मिनी जन्माला आली, त्याच्या त्यात काही काळानंतर, काही वर्षानंतर तिच्या वडिलांचं निधन झालेलं होतं. त्यावेळेस ही राणी जी आहे ती अत्यंत लहान होती. आता वडील वडील गेल्यानंतर पूर्ण जबाबदारी त्या आईवरती आली आणि आईनं काबड कष्ट करून त्या मुलीला शिकवलं, तिला लहानाची मोठी केली. आता ती वयात आलेली होती आणि आपली मुलगी नायिका व्हायलाच पाहिजे अशी जिद्द त्या आईनं बाळगलेली होती आणि त्यासाठी ती तिला मुंबईला घेऊन आली होती. मुंबईमध्ये येऊन दोघींनी आता स्ट्रगल करायला सुरुवात केली होती. हिंदी चित्रपटसृष्टीत ठसा आपला उमटवला पाहिजे याच्यासाठी ती आई प्रयत्न करत होती आणि त्यासाठी मद्रासमध्ये असणारं सगळं काही त्यांचं घरदार किंवा जे काही साहित्य होतं ते त्यांनी विकलं होतं आणि मुंबईमध्ये त्या काळातलं बॉम्बे या ठिकाणी त्या राहायला आल्या. आता इथं राहत असताना ही मुलगी जी आहे ती सोळा वर्षाची होती. तर त्या सोळा वर्षाच्या ल ह्याला राणीला घेऊन ही आई स्टुडिओमध्ये जायची, प्रोड्युसरला भेटायची, डायरेक्टरला भेटायची, कामं मागायची. अनेक महिने या ठिकाणी राहिल्या पण त्यांना कोणतंही काम मिळालं नाही आणि अनेक दिग्दर्शकांना, निर्मात्यांना, सगळ्यांना भेटले पण तसं काही काम मिळालं नाही आणि त्याच्यामुळे मग ह्या दोघीही हताश झाल्या. हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आपल्याला काम मिळणार नाही, त्याच्यामुळे त्या पुन्हा चेन्नईला आलेल्या आहेत. आता अगोदरच त्यांचं घर विकलेलं होतं, भाड्यानं राहायची वेळ आलेली होती आणि मग ह्या आईनं म्हणजे ह्या इंद्रकुमारीनं आपल्या मुलीला नायिका बनण्यासाठी सर्वस्व पणाला लावलेलं होतं. अनेक महिने ती भटकंती करत होती, तिच्यासाठी काम मिळवत होती आणि अखेर राणी पद्मिनीला एकोणीसशे ऐंशीमध्ये तमिळ चित्रपट मत्रावाई नेरील हा मिळाला. याच्यामध्ये एक छोटीशी भूमिका मिळाली. भूमिका छोटीशी होती पण राणी पद्मिनीनं तिच्या पहिल्या चित्रपटातच तिची छाप सोडलेली होती, कारण अभिनयात ती इतकी सुंदर आणि कणखर होती की छोट्या छोट्या भूमिकांमधून सुद्धा ती प्रेक्षकांचं, लोकांचं लक्ष वेधून घेत होती. आणि त्याच्यामुळे एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या मल्याळम चित्रपट कथयारियाते याच्यामध्ये तिनं सुकुमारम, श्रीविद्या यांच्यासारख्या दिग्गज कलाकारांच्या बरोबर भूमिका मिळवलेली होती आणि अवघ्या एक दोन चित्रपटापासूनच तिचा बोलबाला सुरू झालेला होता. आता तिची क्रेज इतकी वाढलेली होती की एकाच वेळी अनेक चित्रपट तिला मिळालेले होते आणि अनेक चित्रपट प्रदर्शित व्हायला लागलेले होते. आता मल्याळम व्यतिरिक्त मग राणी पद्मिनीला तमिळ, कन्नड, तेलुगू या भाषेतले चित्रपटसुद्धा मिळत होते आणि ती त्या करत होती. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये अवघ्या एकोणीस वर्षाच्या राणी पद्मिनीला त्यावेळी मल्याळी सुपरस्टार समजले जाणारे मोहनलाल यांच्याबरोबर थेनम व्याबम या चित्रपटामध्ये मुख्य भूमिका मिळालेली होती आणि राणी पद्मिनीनं त्या वर्षी प्रदर्शित झालेल्या संघर्षम या चित्रपटामध्ये सुद्धा स्टारडम मिळवलेलं होतं. आणि परत अभिनेते मोहनलाल यांच्याबरोबर ती एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये आलेला नसीमा या चित्रपटात सुद्धा ती दिसलेली होती. आता राणी पद्मिनी एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून साऊथ सिनेमांचा एक महत्त्वाचा भाग बनायला लागलेली होती आणि वर्षाला आता दहा बारा चित्रपटांमध्ये काम तिला मिळायला लागलेलं होतं.
आता चित्रपट मिळत होते, पैसा मिळत होता, प्रसिद्धी मिळायला लागलेली होती आणि आता राणी पद्मिनी सेलिब्रिटी बनलेली होती. त्या काळामध्ये म्हणजेच ऐंशीव्या दशकामध्ये त्या राणीनं सात लाखांची निसार कार ही जी खरेदी केलेली होती. आता ती मद्रास शहरामध्ये क्वचितच लोकांकडे असेल अशा पद्धतीची ती अत्यंत आलिशान अशी कार होती. आता त्याचबरोबर त्या काळामध्ये एक एजंट होता. त्या एजंटला सांगितलं की आम्हाला एक चांगला आलिशान बंगला बघा म्हणून, आणि त्याच्यानंतर मग त्या माणसानं त्या भागातील सगळ्या सोयींनी युक्त असा एक बंगला भाड्यानं घेऊन दिला होता आणि या मायलेकी आता त्या भाड्याच्या बंगल्यामध्ये, आलिशान बंगल्यामध्ये राहायला लागल्या होत्या. आता त्यांना असं वाटायला लागलं होतं की आपल्याला नोकरांची गरज आहे, कारण आता आपण सेलिब्रिटी बनलेलो आहोत, आपली कामं आपण करायची नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला नोकर पाहिजेत. मग आता नोकरांचा शोध सुरू झाला. त्याच्यासाठी त्यांनी वर्तमानपत्रामध्ये जाहिराती दिलेल्या होत्या. आता हाच जो निर्णय ना त्यांचा, तो त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात वाईट निर्णय ठरलेला होता, कारण या जाहिरातींच्यामुळेच त्यांच्या भविष्यात होणाऱ्या हत्येचा कट रचला गेला होता. तर जाहिरात बघून अनेक जण नोकरीसाठी घरी यायला लागले. आता याच्यामध्ये सुरुवातीला जपराज नावाचा ड्रायव्हर आला होता. त्याची ड्रायव्हिंग अतिशय चांगली होती, त्याच्यामुळे मग या राणी पद्मिनीनं त्याला आपली निसार कार जी आहे ती चालवायला ठेवलेलं होतं. हे झाल्यानंतर एक महिन्यानं लक्ष्मी नरसिंह हा एक चौकीदार म्हणून त्यांच्या का घरी कामाला आलेला होता, त्यांच्या बंगल्यावर कामाला आलेला होता. आणि काही दिवसांनी गणेशन हा आचारी म्हणून कामाला आला होता. अशा प्रकारे वॉचमन मिळाला, ड्रायव्हर मिळाला, आचारी मिळाला, असे तीन नोकर त्यांनी घरामध्ये ठेवलेले होते. एका बाजूला आता नोकर चाकर काम करत होते आणि दुसऱ्या बाजूला राणीचं यश जे आहे ते आकाशाला भिडलेलं होतं. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये एकाच वर्षामध्ये राणी पद्मिनी यांनी बारा चित्रपटात काम केलेलं होतं. त्यामुळे त्यांना प्रचंड कमाई होत होती आणि बंगल्यामध्ये सुद्धा आता राजेशाही पद्धतीनं राहणं सुरू होतं. आता तिनं ज्या बंगल्या जो बंगला भाड्यानं घेतलेला होता तोच बंगला विकत घ्यायचा असा निर्णय घेतलेला होता. आणि तो बंगला जो आहे तो एका डॉक्टरचा होता आणि त्यांचा आता बंगला घेण्यासाठीचं जे काही कागदपत्र असतात, करार असतात, तर ते करार वगैरे निश्चित झालेले होते आणि काही दिवसातच हा बंगला राणी पद्मिनीच्या नावावरती होणार होता. पण याचवेळी एक घटना अशी घडली जी अत्यंत भयंकर होती. तारीख आहे पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे शहाऐंशी. स्थळ आहे राणी पद्मिनी यांचा बंगला आणि या बंगल्यावर सकाळीच त्यांचा रिअल इस्टेटचा एजंट जो आहे प्रसाद, तो त्या ब ठिकाणी आला होता. बंगल्याची डील करायची होती यासाठी आला होता. त्यानं दरवाजा बेल वाजवली पण काही कुणी उघडलं नाही. ह्याला आश्चर्य वाटलं, मला बोलवलं आणि ह्यांनी दरवाजा उघडला नाही. त्याच्यानंतर मग बाहेर बघितलं तर त्यांचा बॉडीगार्ड म्हणजे सुरक्षारक्षक जो आहे, सिक्युरिटी गार्ड जो आहे, तो तिथं कामावरती नव्हता. त्यानंतर त्यानं बघितलं तर राणी पद्मिनीची गाडी जी आहे तीसुद्धा त्या ठिकाणी नव्हती, ड्रायव्हरसुद्धा गायब झालेला होता. आता द दरवाजा उघडायचा कसा?
आणि त्या बंगल्यामधून प्रचंड दुर्गंधी येत होती, आजूबाजूला कुणीच नव्हतं. आता त्यानंतर मग या व्यक्तीला, या एजंटला संशय आला आणि मग त्यानं चेन्नई पोलिसांना कळवलं आणि मग त्या ठिकाणी तिरुमंगलम पोलीस जे आहेत ते त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत, घटनास्थळी पोहोचलेले आहेत. बंगला बंद होता, आतून दुर्गंधी येत होती, नोकर चाकर सगळे गायब होते. पोलिसांनी मग दरवाजा तोडून आत प्रवेश केला. आत शिरताच घरातील सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेलं दिसलं. बंगल्याच्या बाथरूममधून प्रचंड उग्र वास येत होता. आता पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन बघितलं आणि प्रचंड धक्कादायक दृश्य असं दिसलं की बाथरूममध्ये दोन डेड बॉडी पडलेल्या आहेत आणि त्या सडलेल्या आणि कुजलेल्या अवस्थेमध्ये एकमेकांवर पडलेल्या आहेत. एका बाजूला सगळीकडे काळं काळं रक्त पडलेलं आहे आणि दोघींच्या शरीरावरती धारदार शस्त्रानं वार करून त्यांची क्रूरपणे हत्या केलेली होती. आता मृतदेह असे होते की अनेक दिवसापासून हत्या करून सडत होते, त्याच्यामुळे त्यांची म्हणजे ओळख पटणं शक्य होतं, कारण एक मुलगी होती, एक आई होती. पण ह्या सगळ्यांमध्ये फॉरेन्सिक टीमला बोलवण्यात आलं होतं, पण बॉडीची अवस्था इतकी भयंकर होती की ते उचलून नेणं आणि पोस्टमार्टम करणं शक्य नव्हतं. त्यामुळे जागेवरच पोस्टमार्टम करण्यात आलं आणि त्याच्यानंतर या ज्या बॉडी आहेत त्या पॉलिथिनमध्ये गुंडाळण्यात आल्या आणि शवागृहामध्ये नेण्यात आल्या. आता राणी पद्मिनीच्या मानेवरती, पोटावरती, छातीवरती चाकून वार केल्याच्या बारा खुणा होत्या आणि आईच्या अंगावरती चौदा खुणा होत्या आणि दोघींचेही मृतदेह सामान्य रुग्णालयामध्ये, शासकीय रुग्णालयामध्ये शवागारामध्ये ठेवण्यात आलेले होते. आता दहा दिवस ते मृतदेह तिथंच पडून होते, पण कुणीही कुटुंबातलं तिथं आलेलं नव्हतं किंवा कोणीही नातेवाईक पुढे येऊन आम्ही त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करू असं म्हटलेलं नव्हतं. बेवारसपणे या दोघी मायलेकी तिथं पडलेल्या होत्या. त्याच्यानंतर मोहन नावाचा एक मल्याळम अभिनेता आहे, त्या अभिनेत्यालाच या गोष्टीची दया आली आणि त्यानं माणुसकी दाखवत मृतदेहावरती अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला. आणि हे अंत्यसंस्कार चालू असताना किंवा होणार होते त्याच वेळेस मग त्या राणी पद्मिनीचा मामा म्हणजेच त्या तिचा मामा आणि हिचा भाऊ अशा पद्धतीनं तो त्या ठिकाणी पोहोचला आणि त्यानं सांगितलं की मी त्यांचा नातेवाईक आहे आणि त्यानं अंत्यसंस्कार केले होते. आता एका बाजूला हे अंत्यसंस्कार झाले होते, दुसऱ्या बाजूला तिरुमंगलम पोलीस जे आहेत ते हत्येचा तपास करत होते. आता हत्या कुणी केली होती, का केली होती, कशासाठी केली होती याच्याबद्दलची माहिती काढायला सुरुवात झाली होती. आता यासाठी अनेक पथकं तयार झालेली होती. ही हाय प्रोफाईल केस होती. त्यानंतर पहिल्यांदा आता पोलिसांना असं समजलं की घरातले तीनही नोकर हे गायब झालेले आहेत, म्हणजे महागड्या वस्तू गायब झालेल्या आहेत, रा राणी पद्मिनीची गाडी गायब झालेली आहे आणि त्यामुळे आता पहिला संशय त्या तीनही नोकरांवरती होता. ड्रायव्हर जपराज, सुरक्षारक्षक लक्ष्मी नरसिंह आणि तिसरा नोकर स्वयंपाकी होता गणेश. आता पोलिसांनी तिघांचा शोध सुरू केला. आता पैसे, दागिने आणि कार गायब होती आणि पोलिसांनी मग त्या कारच्या नंबरवरून माग काढत बाकीच्या सगळ्या गोष्टी किंवा त्यांचे जे खबरे आहेत त्या माध्यमातून पोलिसांनी एकाच आठवड्यामध्ये ह्या तिघांनाही ताब्यात घेतलेलं होतं, चालक, स्वयंपाकी आणि चौकीदार. त्यांच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली. आता त्यांनी तिघांनी मिळून राणी पद्मिनी, तिची आई इंद्रकुमारी यांची हत्या केल्याचं कबूल केलेलं होतं. आता त्यांच्याकडून चोरलेले दागिने, पैसेसुद्धा जप्त करण्यात आले होते. पण हे सगळं का घडलं होतं, कसं घडलं होतं आणि हा प्लॅन कसा शिजला होता?
तर राणी पद्मिनीनं नोकरांसाठी जाहिरात दिलेली होती. आता ही जाहिरात एका गुन्हेगारानं बघितली, तो होता जपराज. जपराज जो आहे तो कार चोरायचा, त्याचा गुन्हेगारीचा रेकॉर्ड होता आणि एक वर्षाची शिक्षा भोगून तो महिन्याभरापूर्वीच आलेला होता, जेलमधून बाहेर पडलेला होता आणि राणी पद्मिनीनं याचं कोणतंही मागचं रेकॉर्ड तपासलं नाही आणि तीच तिच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक ठरली आणि हा गुन्हेगार तिचा ड्रायव्हर बनला होता. आणि आता या जपराजला हिच्याकडे किती पैसे आहेत, किती दागिने आहेत, किती पैसे ती मिळवते हे सगळं कळायला लागलं होतं, कारण हा गाडी चालवत होता आणि गाडीमध्ये जे जे काय बोलणं होतं, मायलेकींचं बोलणं व्हायचं, निर्मात्यांशी बोलणं व्हायचं, जे जे काय असायचं ते सगळं या ड्रायव्हरला कळायचं आणि त्यामुळे त्याला समजलं होतं की हिच्याकडे किती गडगंज संपत्ती आहे. त्यामुळे आता अगोदरच हा गुन्हेगार होता आणि त्याच्या डोक्यामध्ये भलतेच किडे वळवळायला लागले होते. त्यानं काही दिवसातच त्याचा जोडीदार लक्ष्मी नरसिंह याला वॉचमन म्हणून त्या बंगल्यावरती आणलं होतं आणि त्यानंतर मग आचारी म्हणून गणेशन नावाच्या आपल्याच एका मित्राला तिथं घेऊन आला होता. आणि सुरुवातीपासूनच यांचा उद्देश होता की चोरी करायची, डाका घालायचा, यांना संपवायचं आणि फरार व्हायचं, कारण या मायलेकींबद्दलची आतली माहितीसुद्धा यांना कळलेली होती. पहिली गोष्ट, यांच्याकडे मोठ्या प्रमाणात संपत्ती आहे, पैसे आहेत, दागिने आहेत. दुसरी गोष्ट, या मायलेकी रोज रात्री दारू पिऊन टल्ली होतात. तिसरी गोष्ट, त्यांच्या बंगल्याचं डील फायनल होणार आहे आणि याच्यासाठी त्यांनी काही पैसे घरामध्ये ठेवलेले होते. चौथी गोष्ट, या दोघींशिवाय यांना कोणीही नातेवाईक नाही किंवा जे कोणी जवळचे नातेवाईक असतील तरी ते लोक यांच्याकडे फिरकत नाहीत, कारण या दोघी स्वतःला सेलिब्रिटी समजतात आणि त्यामुळे सध्या हवेत आहेत. त्यामुळे त्या दोघीच असतात आणि त्या प्रचंड पैसा आणि प्रसिद्धी याच्यामध्येच गुरफटलेले आहेत. आता या सगळ्यांमुळे या तिघांनी कट रचायला सुरुवात केली होती आणि त्या रात्री त्या दोघी दारू पीत बसलेल्या होत्या आणि यांना आजच ठार मारायचं असं तिघांनी ठरवलं. आता इकडे या मायलेकी दारू पीत असताना काहीतरी घेण्यासाठी राणी पद्मिनी जी आहे ती स्वयंपाकघरात गेली होती आणि त्यानंतर संधी साधून चालक, स्वयंपाकी आणि चौकीदार तिघही खोलीमध्ये घुसले आणि त्यांनी पद्मिनीच्या आईवरती चाकून हल्ला करायला सुरुवात केली आणि तिला चौदा वेळा भोकसलं, चौदा वेळा तिच्यावर हल्ला केला आणि चौदा वेळा तिच्यावरती वार केले आणि ती आई जी आहे ती आरडाओरडा करत होती. ते ऐकून राणी पद्मिनी खोलीकडून धावत आली धावत आली तिनं बघितलं त्यावेळेस मग या तिघांनी तिलासुद्धा पकडलं, तिच्यावरसुद्धा बारा वार केले आणि या दोघींचीही हत्या केली. संपूर्ण घरामध्ये रक्ताचा सडा पडलेला होता आणि हे तिघंही रक्तानं माखलेले होते. आणि याच्यानंतर मग यांनी घरामध्ये असणारे लाखो रुपयांची रोकड होती, दागिने होते आणि कार जी आहे ते सगळं घेतलं आणि तिथून पळून गेले होते. पण आठवडाभरामध्येच हे तिघंही सापडले आणि पोलिसांनी ज्यावेळेस अधिक तपास केला, माहिती घेतली, त्यानंतर या तिघांवरती खटला सुरू झाला आणि चेंगलपट्टू जिल्हा न्यायाधीशांनी या तिघांनाही फाशीची शिक्षा सुनावली. नंतर हे वरच्या न्यायालयामध्ये गेले, तिथं त्यांना जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली होती. आता ही शिक्षा भोगत होते त्याचवेळेस मुख्य आरोपी हा जो चालक आहे तो जपराज याला तुरुंगामध्येच मरण आलेलं होतं. त्यानंतर काही काळाने चौकीदार लक्ष्मी नरसिंह याची निर्दोष मुक्तता झाली आणि तिसरा आरोपी जो आहे गणेश तो पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून गेला होता. कुठं गेला, काय गेला हे आजपर्यंत कोणाला कळलेलं नव्हतं. तर असा होता अभिनेत्री राणी पद्मिनीचा अत्यंत दुःखद असा हा जीवन प्रवास. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.